नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. वक्फ दुरुस्ती कायदा पास झाला, संसदेने तो पारित केला, त्याचं नोटिफिकेशन आलं आणि त्याच्यानंतर ह्याच्या विरोधामध्ये विरोधी पक्ष कोर्टामध्ये जाणार ही गोष्ट स्पष्ट होती. त्यांनी तसं संसदेमध्ये देखील बोलून दाखवलेलं होतं. त्यानुसार काल सर्वोच्च न्यायालयामध्ये अनेक केसेस दाखल केल्या गेल्या आणि त्याच्यावरती विचार करण्यासाठी म्हणून सुप्रीम कोर्टासमोर वादी आणि प्रतिवादी दोघेही पोहोचलेले होते. त्याच्यावरती सुरुवातीला सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं असं होतं की या सगळ्या मॅटर्स आम्ही हायकोर्टाकडे देतो, पण तिथे सुद्धा काही केसेस पेंडिंग आहेत आणि ते बघू शकता त्याच्यात. त्यानंतर त्यांनी निर्णय बदलला आणि केस निदान ऐकण्याचं ठरवलं. पण त्यांनी एक स्पष्ट केलं की तुम्हाला जर का असं वाटत असेल की एक्सपार्टे डिसिजन आम्ही देऊ, म्हणजे दुसऱ्या पक्षाचं काहीही ऐकून न घेता केवळ तुमच्या युक्तिवादावरती काही ऑर्डर्स मिळतील, तर तसं काही होणार नाही, हे यांनी आधीच स्पष्ट केलेलं होतं. त्याचाच अर्थ असा की कुठलीही ऑर्डर द्यायची म्हणजे इंटेरिम ऑर्डर, अंतरिम आदेश सुद्धा दिला जायचा असेल तर सरकार पक्षाचं म्हणणं काय ते ऐकल्याशिवाय आम्ही ते करणार नाही, हे कोर्टाने स्पष्ट केलेलं होतं. प्रश्न इथे असा येतो की हा सगळा जो घोळ चाललेला आहे आणि त्या कायद्याला विरोध कशा कशासाठी आहे हे आपण संसदेमध्ये झालेल्या चर्चेमध्ये स्पष्टपणे ऐकलेलं होतं. फक्त तो मुद्दा कसा असतो की सदस्य जे असतात ते स्वतःच्या राजकीय परिप्रेक्ष्यावरती आधारित बोलत असतात. काही जण ऑफकोर्स त्याच्यातले कायद्याची बाजूही मांडत होते, परंतु जेव्हा कोर्टामध्ये युक्तिवाद होतो तो मात्र केवळ आणि केवळ हा न्यायालयीन मुद्दे आणि कायदेशीर बाबींना धरूनच केला जातो. आणि त्याच्यामुळेच काल जे मुद्दे समोर आले कोर्टाच्या ते अतिशय महत्वाचे आहेत. तुम्ही जर का बघाल तर त्यांनी थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर त्यांनी काय म्हटलेलं आहे की एखादी आजच्या घडीला म्हणजे दुरुस्ती होण्या अगोदरपर्यंत एखादी संपत्ती ही वक्फची संपत्ती आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकारच मुळी वक्फ बोर्डाला दिला गेलेला होता. म्हणजे त्यांनी त्यांचा काय तो सर्व्हे करावा, चौकशी करावी आणि ही संपत्ती वक्फची आहे असं त्यांनी जाहीर केलं की तो आदेश घेऊन ते कलेक्टर पुढे गेले तर कलेक्टरला दुसरं काही गत्यंतर नव्हतं ती जमीन वक्फच्या नावाने आपल्या रेकॉर्ड्समध्ये नमूद करण्यासाठी. आणि मग असंही म्हटलेलं होतं की कुठल्याही दिवाणी न्यायालयाला सुद्धा ह्याच्यामध्ये अधिकार असणार नाहीत, परंतु कालांतराने अनेक केसेस झाल्या आणि त्याच्यावरती बंधनं आली या सगळ्या प्रोसेसवरती. आणि मूळ मुद्दा जो विचारला गेला होता तो हाच की न्यायालयीन परिप्रेक्ष्यामधून हे सगळे निर्णय कसे काय वगळले जाऊ शकतात. वक्फ बोर्डाचं जे काय आहे, म्हणजे आता समजा माझी जमीन घेतली तर मला वक्फ बोर्डासमोर जाऊन युक्तिवाद करायला पाहिजे आणि प्रूव्ह करायला पाहिजे की मी जमीन माझी आहे म्हणून. ती त्यांनी मानली तर मानली, अन्यथा नाही मानली. वक्फ बोर्ड जे आहे ते त्यांच्या कायद्यानुसार त्याचा निर्णय घेणार, कारण ते तर काय म्हणतात की जमीन आमची आहे आणि त्याच्यासाठी कागद दाखवण्याची गरज नाही. तेव्हा हाच मुद्दा महत्वाचा जो आहे तो त्या वक्फ कायद्यामध्ये युजर बाय युजर याचा अर्थ असा, वहिवाटीनी चालत आलेली जी संपत्ती असेल ती वक्फची करण्याचा अधिकार वक्फ बोर्डाला होता. तो अधिकार आता दुरुस्ती कायद्याने ठेवलेला नाहीये, ह्याच्यावरच आक्षेप घेतला गेला, ह्याच्यावर आक्षेप घेतला गेला. आणि त्याच्यामध्ये आर्ग्युमेंट करताना, युक्तिवाद करताना कपिल सिब्बल म्हणाले की चारशे वर्ष जुनी जामा मस्जिद आहे, तिचे तुम्ही आज जर का कागदपत्र मागाल तर ते आम्ही कुठून आणायचे, वहिवाटीनी सिद्ध झालेला तो हक्क आहे. तेव्हा तो तुम्ही जर का बाय युजर हा शब्द तिथून काढून टाकला तर मग आमच्या अनेक संपत्ती ज्या आहेत त्या धोक्यात येऊ शकतात. दुसरा मुद्दा जो हिरिरीने मांडला गेला तो असा की या कायद्यामध्ये अखेरचे जे निर्णय आहेत ते कलेक्टरला दिले गेले की कलेक्टर चौकशी करेल आणि त्याचा आदेश देईल, म्हणजे वक्फ बोर्डाचा हक्क काढून घेतला गेला. अशा प्रकारे कलेक्टरनी निर्णय देणं हे वक्फ बोर्डाला मान्य नाही. त्यांच्या मते आहे तीच व्यवस्था चालू ठेवायला पाहिजे. त्यांनी आणखी आर्ग्युमेंट जी केली ती अशी केली की या बोर्डामध्ये केवळ मुस्लिम सदस्य आजपर्यंत होते, त्याऐवजी बावीस पैकी दोन सदस्य जे आहेत ते अन्य जमातीमधले असावेत अशी जी तरतूद केली गेलेली आहे त्याच्यावर सुद्धा प्रचंड मोठा आक्षेप घेतला गेला. आणि हे सगळे आक्षेप काय आहेत लक्षात घ्या तुम्ही, त्या आक्षेपांचं मूळ कुठपर्यंत आहे, म्हणजे कपिल सिब्बल यांनी केलेले जे सगळे आर्ग्युमेंट आहेत ती तुम्ही आर्ग्युमेंट बघाल तर ह्याचा अर्थ एक मूळ अगदी सार जर का आपण काढायचं झालं तर ते एवढंच आहे की घटनेने आम्हाला आमचा धर्म पाळायला परवानगी दिलेली आहे आणि त्या परवानगीनुसार ती परवानगी आम्हाला आहे, म्हणूनच घटना पाळायचं बंधन आमच्यावर नाही. आलं लक्षात मी काय म्हणते ते?
एकदा धर्माचं स्वातंत्र्य मिळालं की आम्ही आमच्या धर्मात जे काही लिहिलेलं आहे त्यानुसार वागायला मोकळे आहोत, त्याच्यात कोणाची लुडबुड चालणार नाही, हा त्याचा अर्थ आहे. वक्फची संपत्ती जी आहे ती डिक्लेअर करण्याचे सगळे अधिकार वक्फ बोर्डाला का होते? त्याच्यामध्ये कुठल्याही न्यायालयाने हस्तक्षेप का करायचा नाही? ह्याचाच अर्थ तुम्ही नव्या प्रकारे शरिया कोर्ट स्थापन केलीत असाच त्याचा अर्थ होतो की नाही? शरिया कोर्ट झालं ते, मग त्याच्या समोर जेव्हा हिंदू जातो त्यावेळेला त्याची साक्ष कितपत ग्राह्य धरली जाईल आपल्याला माहिती आहे त्यांच्या कायद्यानुसार, बरोबर ना? त्याच्यामध्ये कोणीही गैरमुस्लिम असता कामा नये. का? कारण त्याला तो कायदा कळत नाही, शरिया कायद्याचा अर्थ त्याला कळलाय असं गृहीतच धरत नाहीत आणि म्हणून तसा सदस्यही त्यांना नकोय. हे अधिकार कलेक्टरकडे तर अजिबातच नको आहेत, लक्षात घ्या. कारण काय, तर ती जी प्रक्रिया आहे ती प्रशासनिक प्रक्रिया आहे आणि ती शरियानुसार चालणार नाही याची खात्री आहे या लोकांना. तुम्ही जर का कपिल सिब्बल यांचे युक्तिवाद एकामागून एक एकामागून एक जर का वाचत गेलात तर तुमच्या लक्षात येईल की मला शरिया पाळण्याचं स्वातंत्र्य आहे आणि म्हणूनच मी फक्त शरिया पाळीन, मी तुमचे कायदे पाळणार नाही. हा तो खरा स्टँड आहे, हा तो खरा रोखटोक स्टँड आहे. आणि ज्याला ह्या स्वरूपात आणि शब्दामध्ये मांडलं जात नसलं तरी देखील एकंदरीत भावार्थ जो आहे तो तिथेच येऊन पोचतो. तेव्हा प्रश्न तुमच्या आणि माझ्यासमोर हाच आहे की हे जे सगळं आर्ग्युमेंट आहे, हा युक्तिवाद आहे, तो सुप्रीम कोर्ट मान्य करणार आहे. सुप्रीम कोर्टाने जर का तो मान्य केला तर तुम्ही आणि मी काय करणार आहोत हा पुढचा प्रश्न होऊ शकतो. आजच्या घडीला जेव्हा काल कोर्टाने सांगितलं की आम्ही इंटरिम आदेश तर देणार नाही आणि जे आदेश दिले जातील ते अशा प्रकारचे असतील की एखादी संपत्ती वक्फची आहे असं जर का आधीच डिक्लेअर झालं असेल आधीच डिक्लेअर झालं असेल किंवा न्यायालयीन प्रक्रियेने ती ठरली असेल की ही वक्फची आहे, तर त्याचं डिनोटिफिकेशन कलेक्टरला नव्या कायद्यानुसार करता येणार नाही. याचाच अर्थ असा की आजपर्यंत, काल परवापर्यंत जी संपत्ती घशात घातली गेली की ती आठ लाख नऊ लाख एकर असं सांगितलं जातं, त्याचा जर का काही डिस्प्यूट असेल तर तुम्हाला तो कोर्टातूनच सोडवला जाईल आणि त्याला किती वर्ष लागतात हे आपल्याला अयोध्या केसने दाखवलेलं आहे, अयोध्या केसने दाखवले. त्याच्यामुळे आज ज्यांची संपत्ती राहती घरं राहते, ज्याच्या कमवती शेतं गेलेली आहेत, त्यांच्या समोर हा प्रश्न सुप्रीम कोर्टाने उभा केलेला आहे असं दिसतं. आणि सुप्रीम कोर्टाने याही गोष्टीला आक्षेप घेतला की अशा प्रकारे तुम्ही एखाद्या हिंदू मंदिराच्या मॅनेजमेंटमध्ये, व्यवस्थापनामध्ये गैर हिंदू माणसाला स्वीकाराल का त्या ट्रस्टवरती? हा जो प्रश्न सुप्रीम कोर्ट विचारत होतो त्याचा अर्थ असा की अशा प्रकारे मेंबर्सची अपॉइंटमेंट करण्याला सुप्रीम कोर्ट आक्षेप घेतय, हरकत घेत आहे.
तेव्हा याचाच अर्थ असा की नव्या कायद्यानुसार जे काही ठरलं जातंय त्याच्यामध्ये जर का अशा प्रकारचे आदेश सुप्रीम कोर्टाकडून आले, ते जरी इंटरिम आदेश असले तरी देखील त्या केसचा पूर्ण निकाल लागेपर्यंत ही सगळी जी प्रक्रिया आहे ती अर्धवट लोंबकळत पडणार याबाबत कुठलीही शंका माझ्या मनामध्ये नाहीये. हा एक गोष्ट होऊ शकते की इथून पुढची जी नोटिफिकेशन्स आहेत किंवा डी नोटिफिकेशन्स आहेत ती करण्याचा अधिकार कलेक्टरला असेल प्रॉस्पेक्टिव्ह. म्हणजे आज बसून जर का वक्फ बोर्डाने मला नोटीस दिली की तुमची ही संपत्ती आम्ही टेक ओव्हर केलेली आहे, तर मग एक होऊ शकतं की मी कलेक्टरकडे जाऊन ती डिनोटिफाय करू शकते. पण जे ऑलरेडी झालेले आहेत त्यांना मात्र हा न्यायालयाचा अवघड आणि प्रदीर्घ प्रवास हा पार पाडावा लागणार आहे असं दिसतंय एकंदरीत. आजच्या घडीला तरी हे तीन आदेश जे आहेत ते सुप्रीम कोर्टाने दिलेले नाहीयेत, ते कदाचित दिले जाऊ शकतात, परंतु त्याच्या अगोदर सुप्रीम कोर्टाने अटॉर्नी जनरल तुषार मेहता यांना सांगितलं की तुमचं जे म्हणणं आहे ते कोर्टासमोर उद्या मांडा आणि तुमचं अफिडेव्हिट, कदाचित ते अफिडेव्हिट देतील की नाही माहिती नाही, त्याच्यासाठी थोडा अधिक काळ दिला जाऊ शकतो. परंतु एक गोष्ट स्पष्ट झाली, एक्स पार्टे डिसिजन मिळणार नाही, कुठली इंटरिम ऑर्डर मिळणार नाही, सरकार पक्षाचं ऐकून घेतलं जाईल. मात्र एक लक्षात घ्या की ते सगळं होईपर्यंत सुप्रीम कोर्ट नवे आदेशही देणार नाही. हे सगळं असलं तरी देखील एकंदरीत सुप्रीम कोर्ट ज्या विचारणा करत होतं त्यानुसार या कायद्यावरती भिस्त ठेवणारी जी जनता या देशामधली होती आणि जी मोदी सरकारच्या समर्थनासाठी उभी राहिलेली होती त्यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे, याबाबत कुठलीही शंका नाही. एक मला मुद्दा हा कायम लावून धरावासा वाटतो आणि तो असा आहे की सुप्रीम कोर्टाने जर निर्णय दिलेच तसे तर निदान पुढचे आदेश थांबतील, डिनोटिफिकेशन थांबतील आणि कलेक्टरला निदान पुढच्या प्रॉपर्टीज बाबतचे जे काय अधिकार आहेत ते कंटिन्यू होतील. हा एक चांगला दिलासा त्याच्यामधून मिळू शकतो. परंतु त्याच्या व्यतिरिक्त जे निर्णय आपल्या विरोधामध्ये जातील ते मात्र अतिशय धोक्याचे असतील. मला एक मुद्दा हा मांडायचा आहे की मुळात वक्फ कायदा आला कुठून? वक्फ कायदा हा एकोणीसशे सत्तेचाळीस सालच्या घडामोडी डोळे झाक करून त्याच्याकडे त्याचा विचार तुम्ही करू शकता का? मुळात इथून तिथून जे हिंदू भारतामध्ये आले त्यांच्या जमिनी ह्या पाकिस्तान सरकारने ताब्यात घेतल्या आणि त्या आज पाकिस्तान सरकारच्या हातामध्ये आहेत. इथून मुस्लिम जे गेले भारतामधून पाकिस्तानामध्ये त्यांच्या जमिनी मात्र भारत सरकारच्या हातात आल्या नाहीत, त्या वक्फ बोर्डाकडे गेल्या.
हाच तर मुळात सगळा घोळ सुरू झालेला आहे. तेव्हा अशा प्रकारे जे लोक भारत सोडून गेले त्यांच्या जमिनींसाठी जे वक्फ बोर्ड तयार झालं त्याच्यामध्ये धर्माचा प्रश्न येतो कुठे, हा खरा मुद्दा आहे. आणि धर्माच्या आधारावरती जे काही चाललेलं, माझ्या धर्मात हे सांगितलंय, माझ्या धर्मात तेच सांगितलंय, मला धर्म पाळायचं स्वातंत्र्य आहे, हा सगळा जो कोळसा उगाळून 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 पुन्हा पुन्हा सांगितला जात होता त्याला ह्या बेसिक आर्ग्युमेंटनी प्रश्न करण्याचा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे आणि तो आज अटॉर्नी जनरल तर्फे मांडला जाईल अशी मी आशा करते. कारण ह्या मुद्द्याशिवाय जर का तुम्ही जर का म्हणत असाल, सरकारने सुद्धा हे स्पष्ट केलेलं आहे, ह्याच्यामध्ये कुठलीही धार्मिक बाब अंतर्भूत नाहीये, ही फक्त जमिनीच्या व्यवस्थापनाची, त्याची प्रॉपर्टी मॅटर टायटल ठरवण्याची, अधिकार ठरवण्याची ही केस आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारे धार्मिक बाबी नाहीत. अजून एक मुद्दा मुस्लिमांनी सांगितला की त्याच्यामध्ये मुलींना देखील अधिकार मिळू शकतो असं सांगितलं गेलेलं आहे आणि आमच्या धर्मात मुलींना असा अधिकार नाही, तेव्हा ही आमच्या धर्मात झालेली ढवळाढवळ आहे. तेव्हा एक लक्षात घ्या तुम्ही की वक्फ कायदा जो आहे त्याचा जो काही निर्णय येईल, अंतिम असेल किंवा फायनल निर्णय जेव्हा केव्हा येईल, त्याच्या अगोदर युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरी कायदा असण्याची गरज आहे, अन्यथा हा घोळ चालूच राहणार. याच्याबाबत माझ्या मनात शंका नाही. जे काही सुप्रीम कोर्टासमोर सांगितलं गेलं त्याचं सार एवढंच आहे, वक्फच्या बाजूनी जे कोणी वकील उभे राहिले की या घटनेने मला माझा धर्म पाळायला अनुज्ञा दिलेली आहे आणि म्हणून मी माझ्या धर्माची आज्ञा पाळीन आणि मी इथला कायदा सुद्धा पाळायला बांधील नाही, अशाच पद्धतीचं हे थोडंसं आर्ग्युमेंट मला तरी वाटतं, निदान तुम्हालाही तसं वाटत असेल तर जरूर कळवा. आज सरकारतर्फे युक्तिवाद होईल तेव्हा त्याचं जे काही जिस्ट असेल, त्याचं सार जे असेल त्याच्यावरती आपण पुन्हा एकदा व्हिडिओ करू आणि एकंदरीतच सुप्रीम कोर्टाने जी काही त्यांची मनोवस्था दाखवली त्यानुसार जर का त्यांनी निर्णय घ्यायचं ठरवलं मित्रांनो, तर मात्र काय करावं लागेल हे बघायचं आहे. सरकारला सुद्धा it is going to be a bitter pill, कडू गोळी आहे ती तुम्हाला गिळावी लागणार आहे असं एकंदरीत चित्र दिसतं आहे. पण ठीक आहे, मोदी सरकारचे पाय हे जितके खेचतील तेवढी चांगली गोष्ट आहे, तेवढी चांगली. त्यांना एक कळत नाही की राजकीय दृष्ट्या राजकीय परिणाम महत्वाचे असतात कुठल्याही याच्यामध्ये आणि ते ते समजून घ्यायला तयार नाहीत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली शहाबानो खटल्याला जर का विरोध केला नसता तर मुळात इतकी हिंदू जागृती करणं हे कोणालाही शक्य झालं नसतं, कोणालाही शक्य झालं नसतं. त्या अवस्थेमध्येच हिंदू समाज नव्हता. आज सुद्धा आज सुद्धा कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के हिंदू समाज हा त्या विचारांना स्वीकारत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. पण चाळीस टक्के तर फिरले, पंचेचाळीस टक्के तर फिरले, ह्याचा विचार अजूनही हे लोक करत नाहीत. आणि ते जर का अशाच पद्धतीने या वक्फला विरोध करत राहिले तर त्याचा अर्थ एवढाच होतो की तुम्हाला जे काही करायचं आहे त्याच्यातून तुम्ही हिंदूंचं एकीकरण करताय, बटेंगे तो कटेंगे हे तुम्ही सिद्ध करताय आणि लोकांना परस्पर भाजपच्या गोटामध्ये घालताय. तेव्हा एक दिवस असा येईल की ही सगळी जी गोष्ट आहे ती पाण्यासारखी स्पष्ट होईल, पाण्यासारखी स्पष्ट होईल. मग तुम्ही काय करणार आहात हा प्रश्न येतो. पण जिहादी माणसाला हे प्रश्न त्याच्या मनाला शिवत नाहीत, कारण त्याच्या मनामध्ये एकच असतं, मी मरीन पण मी तुला घेऊन मरीन. हा जो आत्मघातकी विचार असतो त्या आत्मघातकी विचाराने जेव्हा माणूस या लढाईमध्ये उतरतो तेव्हा तो सारासार विवेक करत नाही. हे या युक्तिवादांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.